तर उद्यापासून जरांगे पाटील हे उपोषणाला बसणार आहेत. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की जरांगे पाटील उपोषणाला का बसणार आहेत? तर उद्यापासून म्हणजे 10 तारखेपासून. बऱ्याच जणांना माहीतच नसेल, अनेकांना माहीत पण आहे की कामुळं कशामुळे बसणार आहेत. तर ते कशामुळे बसणार आहेत? तर ज्यावेळेस मुंबईला आपले आंदोलन गेले होते मराठा आंदोलक, त्याच्या वेळेस सरकारने आपल्या सर्व मागण्या मान्य केल्या. मान्य केल्यानंतर कुणबी प्रमाणपत्र हे सर्वांना देण्यात येणार आहे. त्याच्यामुळं ज्या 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 नोंदी सापडल्या त्यांनी काळजी घ्यायची गरज नाही. पण ज्यांच्या कुणबी नोंदी ही सापडलेल्या नाहीत ती सगळे सोयरीची मागणी आहे ती लवकर अंमलात यावी. ज्या मागण्या केल्या होत्या त्या लवकर अंमलात याव्या. ती अंमलबजावणी 16 तारखेनंतर होणार आहे. पण जरांगे पाटील हे 10 तारखेलाच बसणार आहेत, कारण सरकारला जाग यावी, सरकारच्या लक्षात असावं आपण जे बोललोय ते आपण ती मागणी अंमलात आणली पाहिजे. ह्यासाठी जरांगे पाटील उपोषणाला बसणार आहेत. पण जरांगे पाटलांची अक्षरशः तब्येत ही त्यांना साथ देत नाहीत. तुम्ही पाहिलं असेल मुंबईला जाताना अक्षरशः त्यांनी कमराला पट्टा बांधून पूर्ण दौरा केला होता मुंबईचा सर्व. तरी पण <clears throat> एवढी तब्येत त्यांची प्रकृती चांगली नसतानाही जरांगे पाटील उपोषणाला बसणार आहे. तर का बसणार आहेत? कारण मराठ्यांना सर्वांना आरक्षण मिळावं ह्यासाठी बसणार आहेत. पण सगळे सोयऱ्याची मागणी कोर्टात टिकावी ह्यासाठी पण बसणार आहेत. पण आता तुम्ही म्हणाल की अनेक जण लोक बोलतायत की आम्हाला आरक्षण मिळलं नाही, काय झालं, तर त्यासाठी जरांगे पाटील उपोषणाला बसणार आहेत. पण अनेक जण काय बोलतायत, मुद्दामून आपल्या मराठा समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतात. तर ते काय बोलतायत की जरांगे पाटलांनी दाराआड चर्चा केली, काय केली असं बोललं जातंय. पण त्याच्या वेळेस जरांगे पाटलांनी सर्व पुराव्यासहित सांगितलेलं आहे. तरी पण काही लोकांच्या लक्षात यायला तयार नाही. काही लोक काही मुद्दामून जरांगे पाटलांना बदनाम करतात. पण ती चर्चा झाली होती ती फक्त एक अधिकारी आला होता, तर कोणी आलं नव्हतं. त्याच्यावेळी जेव्हा जरांगे पाटील जेवण करत होते आणि रात्री खूप उशीर झाला होता, त्याच्यामुळे नुसते त्याकडून कागदपत्र घेतले, बाकी काहीच केलेलं नाही. त्यानंतर <clears throat> ते कागदपत्रही मीडियासमोर जरांगे पाटलांना दाखवलं, तरी पण लोकांच्या लक्षात यायला तयार नाही. काही मुद्दामून बोलतायत आम्हाला आरक्षण मिळलं नाही, काही मिळलं नाही. पण हे सर्व <clears throat> ही सगळे सोयरीची मागणी आहे ती आपल्याला कोर्टामध्ये टिकवायची आहे. <clears throat> तर त्यासाठी आपल्याला एक पत्र पाठवायचं आहे. तर ते ना हरकत आणि हरकत पत्र पाठवायचे. त्याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवलेलाच आहे, तर ते तुम्ही पहा. आणि त्यानंतर जर तुम्हाला ह्याच्यावरती तुम्हाला लक्षात आलं नाही तर तुम्हाला तसं ह्याच्यावरती पाठीमागचा व्हिडिओ तुम्हाला बनवलेला आहे. तर सर्वांनी ज्या वेळेस तुम्हाला जर मनात शंका येत असेल ना जरांगे पाटील हे मॅनेज झाले, त्याच्या वेळेस जरांगे पाटलांनी जी आंतरवलीला सराटीला जी मोठी सभा झाली होती वर्ल्ड रेकॉर्ड, त्याच्या वेळेस तुम्ही मागचा दौरा आठवा जरांगे पाटलांचा, अक्षरशः तुमच्या डोळ्यात पाणी येईल. त्याच्या वेळेस तेव्हा अक्षरशः किती दिवस जरांगे पाटील एक महिना भर जरांगे पाटील हे महाराष्ट्रभर दौरा करत होते, कधी झोपले पण नव्हते, रात्रंदिवस दौरा चालू होता. त्याच्या वेळेस विचार करा जरांगे पाटील कसे मॅनेज होतील. ह्याच्या वेळेस आपलं डोकं ठिकाण्यावर, ह्या अशा लोकांनी डोकं ठिकाण्यावर ठेवून बोलावं. मुद्दामून जरांगे पाटलांना बदनाम करू नका, कारण त्याच्या वेळेस फक्त जरांगे पाटील जे 14 अंतरवाली तारखेला अंतरवाली सराटीला सभा होती त्यावेळेस जरांगे पाटील अक्षरशः जमिनीवरती झोपले होते. पूर्ण दौरा केल्यानंतर रात्रंदिवस जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी दौरा करत होते, पण तरी पण काही लोक जागे व्हायला तयार नाहीत. पण ज्यांनी आता कुणबी प्रमाणपत्र मिळलं आहे आणि ज्यांना समज मिळलं नाही त्यांना पण मिळणार आहे, त्यामुळं त्यांनी कुणी घाबरून जायचं कारण नाही. सर्वांनी जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचंय, कारण आपण सर्वांनी खंबीरपणे उभा राहिलो म्हणूनच आज आपल्या मागण्या पूर्ण झाल्या, अन्यथा आपल्या झाल्या नसत्या. कारण हे लोक आपल्या काही लोक असे असतात आपल्या मराठा समाजाला फक्त बदनाम करण्यासाठी आणि मराठा समाजात फूट पाडण्यासाठी ह्यासाठी षडयंत्र रचवत असतात. आपल्या मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी षडयंत्र अनेक लोक रचतात, पण त्याच्याकडे बिलकुल कोणीही लक्ष द्यायचं नाही. जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचंय. अहो, विचार करा तुम्ही, आपल्याला जरी एक दिवस एक टाइम अन्न जरी मिळालं नाही तरी आपल्याला का जीवाची पार कसं तरी होतो आपला जीव लगेच, कधी जेवायला मिळेल काय होईल असं होतं. पण विचार करा जरांगे पाटील किती दिवस उपोषण करतात. अहो तुम्हाला जर काही लोकांना ज्यांना वाटतंय जरांगे पाटील मॅनेज झाले त्यांनी फक्त एकच दिवस उपोषण करून दाखवावं, बघूत आपण तुमच्यामध्ये किती दम आहे ती. मुद्दामहून जरांगे पाटलांना बदनाम करायचा प्रयत्न करू नका. त्यानंतर ज्यांना वाटतंय ना जरांगे पाटील मॅनेज झाले तर त्यांनी तर स्वतःहून लढा आपला उभा करा, बघू तुमच्या पाठीमागे किती लोक उभा राहतात ती. अरे तुम्ही असे लोक सुधारायलाच तयार नाहीत काही, अशा लोकांकडे पूर्णपणे आपण दुर्लक्ष करायचंय. कारण 70 वर्षापासून आपले अनेक मोर्चे झाले, त्याच्यामध्ये आपला काहीच फायदा झाला नाही. मग त्याच्या वेळेस आपण असंच बोलायला पाहिजे होतं का? त्याच्या वेळेस तुम्ही काय शांत होते? पण आता जरांगे पाटील हे आपल्या मराठा समाजाला चांगलं नेतृत्व मिळलंय ह्यासाठी अनेक लोकांच्या डोळ्यामध्ये खुपतंय, हे डोळ्यामध्ये खुपतंय, पण अशा लोकांकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही. आपण फक्त जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचंय असं मी सर्वांना हात जोडून विनंती करतो. आणि आपल्याला लवकर आरक्षण मिळेल, उगाच कुणी काही पण बोंबलू नये की आम्हाला आरक्षण मिळलं नाही काही नाही असं कुणी बोलायचं नाही. फक्त 16 तारखेपर्यंत तुम्ही शांत राहा, कारण जरांगे पाटलांच्या थोडंच हातात आहे का आरक्षण द्यायचं, हे सरकारकडून सरकारच्या हातामध्ये आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या. विनाकारण गैरसमज पसरायचं काम कुणी करायचं नाही, हे सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.